नमस्कार, नित्य साधना यूट्यूब चॅनलवर मी नरेश खोचे आपले सर्वांचे हार्दिक स्वागत करतो. मित्रो, हिंदू धर्मात श्रावण महिन्याला अत्यंत पवित्र आणि शुभ मानले जाते. श्रावण महिना पूर्णपणे भगवान शंकराला समर्पित आहे. हा महिना पूजाअर्चा आणि विविध धार्मिक विधीसाठी विशेष फलदायी मानला जातो. असं सांगितलं जातं की या महिन्यात मनोभावे शंकराची पूजा केल्यास जीवनात सुख समृद्धी येते आणि महादेवांचा आशीर्वाद मिळतो. श्रावण महिन्यातील सोमवारला अनन्यसाधारण असे महत्त्व आहे. याला श्रावणी सोमवार असेही म्हणतात. या दिवशी शिवभक्त उपवास करतात आणि पूजाही करतात. मित्रो, यंदा महाराष्ट्रात श्रावण महिन्याची सुरुवात शुक्रवार 25 जुलै 2025 रोजी होत आहे. हा पवित्र महिना 23 ऑगस्ट 2025 रोजी समाप्त होणार आहे. मित्रो, श्रावणी सोमवारी शिवामूठ वाहण्याची परंपरा आहे. ही परंपरा अत्यंत महत्त्वाची मानली जाते. यावर्षी प्रत्येक सोमवारी विशिष्ट धान्य भगवान शंकराला अर्पण केले जाते. पहिला सोमवार 28 जुलै 2025 रोजी आहे, ज्या दिवशी शिवामूठ तांदूळ राहील. तर दुसरा सोमवार 4 ऑगस्ट 2025 रोजी असून त्या दिवशीची शिवामूठ तीळ राहील. मित्रो, तिसरा सोमवार 11 ऑगस्ट 2025 रोजी असून या दिवशीची मूग ही शिवामूठ राहील. तर चौथा सोमवार 18 ऑगस्ट 2025 रोजी राहील. या दिवशी शिवामूठ जव राहील. मित्रो, श्रावण महिन्यात केवळ शिवपूजनच नाही तर इतरही व्रत वैकल्य केली जातात. लग्नानंतरची पहिली 5 वर्षे मंगळागौरीचे पूजन केले जाते. यामध्ये नववधू आपल्या पतीच्या दीर्घायुष्यासाठी प्रार्थना करते. याशिवाय श्रावण महिन्यात श्री शिवलीलामृत ग्रंथातील 11वा अध्याय वाचणे सुद्धा शुभ मानले जाते. या अध्यायाच्या वाचनामुळे भक्तांना मानसिक शांती आणि आध्यात्मिक ऊर्जेचा अनुभव मिळतो. तर मित्र, ही होती यंदा महाराष्ट्रात श्रावण महिना केव्हापासून चालू होतो, त्याची तिथी आणि मुहूर्त काय आहे याविषयीची विशेष माहिती. अशा ज्ञानवर्धक, उद्बोधक तथा आध्यात्मिक विषयावरील नवनवीन व्हिडिओसाठी आजच आमच्या नित्य साधना यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. आजच्या व्हिडिओतील माहिती आवडली असेल तर त्यास लाईक आणि शेअरसुद्धा करा. या व्हिडिओत इतक्याच, लवकरच पुन्हा भेटूया नवीन विषयावरील नवीन व्हिडिओ. तोपर्यंत जय श्रीकृष्ण.